नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आहे अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. राज्यामध्ये पाऊस पडणार अशा बातम्या गेली चार पाच दिवसापासून सुरू आहेत आणि तो पाऊस कुठपर्यंत पडणार हे पण तुम्हाला सर्व माहीत आहे मीडियामध्ये. आता प्रत्येकजण हवामान अंदाज ऐकतात, पण माझ्या विरुद्ध अंदाज आहे हा. जवळपास माझ्या अंदाजामध्ये फक्त तीन ते चार जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे, तोही तुरळक ठिकाणी व पेंडवणी पावसाचा अंदाज आहे माझ्या माझ्या अंदाजामध्ये, पण इतरत्र पावसाचा अंदाज नाही आहे. आणि त्यांच्या अंदाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि माझ्या अंदाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तफावत आहे. तर पुढे येणारा अकरा आज तारीख बारा आणि तेरा चौदा तारखेला तर तुम्हाला कळणारच आहे. पण हा विपरीत अंदाज सुद्धा म्हणावा लागेल माझा, सर्वांची विपरीत अंदाज की जे इकडे पहा, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर जालना छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाचे अंदाज बऱ्याच जणांनी दिलेले आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर माझा या भागामध्ये पावसाचा अंदाज नाही आहे आणि मी आज सांगत नाही, मी गेली चार पाच दिवसापासून सांगत आहे की ह्या भागामध्ये पावसाचा अंदाज नाही. त्याचबरोबर लातूर, नांदेड या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज नाही माझ्या अंदाजामध्ये. तसेच विदर्भामध्ये विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली या भागामध्ये देखील पाऊस पडणार नाही. तो म्हणजेच बारा, तेरा, चौदा तारखेचा पाऊस आहे तो. आणि परत इकडं जळगाव जळगाव धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज नाही. अहिल्यानगरचा दक्षिणेकडच्या भागामध्ये मात्र श्रीगोंदा, कर्जत आणि भूमपरांडा ह्या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण, कुठं मोठं एखाद्याच ठिकाणी पेंडवणी पाऊस पडू शकतो माझ्या अंदाजामध्ये आहे तो, आणि तो पहिल्यापासूनच आहे. त्याचबरोबर सातारा सातारा सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये माझ्या अंदाजामध्ये पाऊस पहिल्यापासून आहे आणि तोही तुरळक म्हणजे चाळीस टक्केच त्या हे जो पूर्ण भाग सांगितला म्हणजे कोल्हापूर, सांगली या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका पेंडवणी पावसाचा अंदाज आहे, आजही आहे माझ्या अंदाजामध्ये, पण तोही चाळीस टक्के त्यामध्ये आणि तोही तुरळक ठिकाणी एखाद दिवस पाऊस पडेल किंवा नाही पडेल हे सुद्धा अजून सांगू शकत नाही. पण जो हा भाग आहे ह्यामध्ये इकडचा भाग, ह्या भागामध्ये मात्र वातावरण ढगाळ राहील, पण अंशतः ढगाळ थोडे सा साधारण ढगाळ वातावरण राहील, ढग येतील पण पावसाचा अंदाज नाही आहे. शेतकऱ्यांना खूप मोठा शेतकऱ्यांचं अंदाजाचा बोलबाला होतो की कांदे तुम्ही हे करत असाल तर कांदे हे करून टाका, म्हणजे व्यर्थ जे की परेशानी असते त्याच्यामध्ये. कुठलेही काम जर अचानक जर आपण काम आपल्या मनाप्रमाणे आपण जर काम करत असून ते जर दुसऱ्यांनी जर थोपवून दिलं तर ते काम आपल्या किचकट असतं ते, तसंही त्याचा तसा प्रकार व्हायला लागला तो. म्हणजेच जे तुमच्या शेतीचे काम आहेत तर तुम्ही नियोजन पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. ह्या भागामध्ये पावसाचा अंदाज नाही, म्हणजेच अहिल्यानगर अहिल्यानगर आणि नाशिक, धुळे, जळगाव या भागामध्ये पावसाचा अंदाज नाही माझ्या अंदाजामध्ये. आणि तो तुम्हाला बघायचा आहे तर पुढच्या येणाऱ्या काळामध्ये पुढच्या दोन तीन दिवसामध्येच कशा प्रकारे माझा अंदाज निघणार आहे तर. आणि ह्याच्या अगोदरही तुम्हाला मी बावीस नोव्हेंबरला सुद्धा असाच प्रकारे अंदाज दिलेला होता, तोही अंदाज अचूक आलेला आहे माझा. आणि असे माझे अनेक अंदाज अचूक आहेत शेतकरी मित्रांनो. आता पुढचा अंदाज हा अचूक उतरणार का नाही हे तुम्हाला सुद्धा अचूक पाहायची गरज आहे. दोन हजार सव्वीसचा हा पहिला अंदाज आहे सर्वांच्या विपरीत. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.